नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी, मुख्याध्यापकांसाठी आणि सर्व शाळांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत, ती म्हणजे दर 2 वर्षांनी पुनर्गठन करायचे असते ती शाळा व्यवस्थापन समिती. त्या समितीची रचना कशी, त्या समितीचे आरक्षण कशा प्रकारे ठरते आणि सदस्य प्रमाण कसे ठरते या विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. शाळा व्यवस्थापन समितीच्या रचनेच्या अटी व शर्ती पुढील प्रमाणे आहेत. नंबर 1, सदर समिती किमान 12 ते 16 लोकांची राहील, सदस्य सचिव वगळून म्हणजे मुख्याध्यापक वगळून. नंबर 2, यापैकी किमान 75% सदस्य बालकांचे आई वडील पालक यामधून असतील. नंतर अ, पालक सदस्याची निवड पालक सभेतून करण्यात येईल. ब, उपेक्षित गटातील आणि दुर्बल घटकातील बालकांच्या मातापित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा असा सुद्धा आहे की शासनाच्या नवीन GR प्रमाणे दिव्यांग विद्यार्थ्याचे पालक असतील त्यांना सुद्धा प्रतिनिधित्व मिळायला हवं. नंतर क, साधारणपणे पालक सदस्यांची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकांच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल असे बघावे. नंबर 3, उर्वरित 25% सदस्य पुढील व्यक्तीपैकी असतील. यामध्ये अ, स्थानिक प्राधिकरणाने निवडून आलेले प्रतिनिधी 1 यांची निवड कोण करणार? स्थानिक प्राधिकरण सदर सदस्याची निवड करील, म्हणजेच ग्रामपंचायत. ब, शाळेच्या शिक्षकांमधून शिक्षकांनी निवडलेले शिक्षक 1. नंतर क, पालकांनी पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ किंवा बाल विकास तज्ज्ञ. नंतर नंबर 4, वरील अनुक्रमांक 2 मधील बालकांचे आई वडील पालक सदस्यामधून सदर समिती अध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड करील. म्हणजेच पालक सदस्यामधून निवडलेले जे सदस्य आहे हेच अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष होतील. नंतर पाचवा मुद्दा आहे, शाळेचे मुख्याध्यापक प्रभारी समितीचे पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. नंबर 6, या समितीत एकूण सदस्यापैकी 50% सदस्य महिला राहतील. म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्गठन करतेवेळी 50% महिला असणे आवश्यक आहे आणि असायला सुद्धा हव्या. यानंतरचा मुद्दा आपण बघणार आहोत.
शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया करतानाचे मार्गदर्शक टप्पे. RTE कलम 21 नुसार पुनर्गठन करताना पुनर्गठनमधील बारकावे समजून घ्यावी. नंबर 1, एकूण समितीच्या 50% महिला सदस्य घेणे. म्हणजे मगाशी बोलल्याप्रमाणे फक्त पालक सदस्यामधूनच 50% महिला घेतल्या तर प्रमाण चुकते व RTE नुसार प्रमाण होत नाही. आणि म्हणून नंबर 2चा मुद्दा आहे, एकूण समितीच्या 75% सदस्य घेताना प्रत्येक वर्गातून घ्यावे, तसेच उपेक्षित गटातील व दुर्बल घटकातील मातापित्यांना प्रमाणशीर सदस्यत्व देण्यात यावे. म्हणजेच ज्या वर्गात इतर वर्गाच्या तुलनेत अधिक पालक असतील तर जास्त सदस्य त्या वर्गातून घेणे. नंबर 3, 25% इतर सदस्यामागे 25% इतर सदस्यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य व शिक्षणप्रेमी यांचा समावेश होतो. त्याचबरोबर आपल्या शाळेतील 2 विद्यार्थी, एक मुलगा आणि एक मुलगी हे या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये स्वीकृत सदस्य असतील याची सुद्धा काळजी घेणे आवश्यक आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करताना आपल्याला कोणती पूर्वतयारी करावी लागणार आहे हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नंबर 1, सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना किमान 8 दिवस अगोदर लेखी सूचना द्यावी व ज्यामध्ये पुनर्गठन दिनांक, वेळ, स्थळ यांचा समावेश असावा. नंतर ग्रामपंचायतीला पत्र देऊन ग्रामपंचायत सदस्य यांची मागणी करावी, जेणेकरून ग्रामपंचायतकडून महिला किंवा पुरुष सदस्य मिळाल्यास पालकांमधून महिलांचे प्रमाण वाढविण्याबाबत निर्णय घेता येईल. म्हणजेच 75% सदस्याप्रमाणे आपण मगाशी बोलल्यानुसार जर ग्रामपंचायतीस आपण अगोदर पत्र दिले तर आपल्याला महिला सदस्य जर मिळाली तर पालक सदस्यामधून महिला जर जास्त जर आपण घेत असेल तर तिथे आपल्याला ब्रेक बसू शकतो. यानंतरचा मुद्दा आहे, ग्रामपंचायत सदस्य महिला असेल तर 50% महिला प्रमाण राखताना अडचण होणार नाही. अन्यथा पुरुष सदस्य दिले तर पालक सदस्यामधून महिलाचे प्रमाण वाढवावे लागेल. यानंतरचा मुद्दा आहे, सर्व शिक्षकांच्या मदतीने शिक्षक प्रतिनिधीची निवड करावी. कोणत्या वर्गातून किती सदस्य घ्यावे हे निश्चित करताना उदाहरणार्थ आपल्या शाळेमध्ये वर्ग पहिली ते आठवीमध्ये एकूण 12 पालक घेताना प्रत्येक वर्गाला मुलांच्या प्रमाणानुसार पालकांचे सदस्यत्व मिळेल हे निश्चित करावे लागते.
म्हणजेच एकूण विद्यार्थी भागिले एकूण सदस्य संख्या. समजा वर्गनिहाय मुले 178 आहे, म्हणजे 178 भागीला 12 बरोबर 14.83, म्हणजेच 15 मुलांमागे एक सदस्य, अशाप्रमाणे प्रमाण असावे जर आपली कमिटी 12 लोकांची असेल तर. याचबरोबर इतर घटकांना प्रतिनिधित्व देतानाही असाच नियम लावला पाहिजे की ज्या वर्गात एखाद्या घटकातील मुलांची संख्या जास्त आहे तेथे प्रतिनिधित्व देणे, तसेच ज्या वर्गात मुलींची संख्या तुलनेने जास्त आहे तेथे महिला सदस्य देणे. उदाहरणार्थ जातनिहाय आपण शाळेतील बघू, ओपनमध्ये 80 विद्यार्थी आहेत आणि त्याला आपण 15 विद्यार्थ्यांमागे एक सदस्य तर 5.33 म्हणजे 5 प्रतिनिधी होतात. यानंतर OBCचे 52 विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आहे, तर 15 मुलांमागे एक सदस्य तर 3 सदस्य होतात. यानंतरचा मुद्दा ST. STचे जर 18 विद्यार्थी आपल्या शाळेत असतील तर 15 विद्यार्थ्यांमागे एक, याप्रमाणे एक, आणि SCचे 26 असतील तर 15 विद्यार्थ्यांमागे 2 सदस्य, अशा प्रमाणानुसार निवड करावी. वर्गनिहाय प्रतिनिधित्व संख्या व जातनिहाय सदस्य संख्या याची माहिती तयार करून पुनर्गठन करण्यापूर्वी फलकावर लावून घ्यावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन दरम्यान नंबर 1, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्याच्या दिवशी सर्व पालक वर्गनिहाय बसतील यासाठी व्यवस्था करावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्यापूर्वी सर्व उपस्थित पालकांना शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांचे कर्तव्य काय, जबाबदारी काय याची जाणीव करून द्यावी. नंबर 3, वर्गनिहाय किती सदस्य निवडले जाणार आहेत हे फलकावर मांडून ठेवावे व त्यानुसार सूचना देऊन इच्छुक सदस्यांची नावे फळ्यावर अनुक्रमे लिहावी, म्हणजे समिती गठन करायला सोपे जाईल. त्यानंतरचा मुद्दा आहे शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन दरम्यान नंबर 1, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्याच्या दिवशी सर्व पालक वर्गनिहाय बसतील यासाठी व्यवस्था करावी. नंबर 2, शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठित करण्यापूर्वी संबंधित सर्व उपस्थित पालकांना शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचे कर्तव्य व जबाबदारीची माहिती द्यावी. वर्गनिहाय किती सदस्य निवडणार आहात हे फलकावर मांडून ठेवावे व त्यानुसार सूचना देऊन इच्छुक सदस्यांची नावे फळ्यावर अनुक्रमे लिहावी. वर्गनिहाय सदस्य निवड निवडताना गोंधळ होण्याची शक्यता असेल तर गुप्त मतदान घ्यावे, अन्यथा खुले मत देखील आपण स्वीकारू शकतो. नंबर 5, गुप्त मतदान घेताना शाळेच्या नावाच्या चिठ्ठ्या तयार करून सर्व पालकांना वाटाव्यात व त्यावरती सदस्याचे नाव किंवा अनुक्रमांक लिहून घ्यावा. नंतर सहावा मुद्दा आहे, एका वर्गातून एकापेक्षा जास्त सदस्याची निवड होणार असेल तर एक एक सदस्याची निवड प्रक्रिया राबवावी व यामध्ये नंबर 7, जास्त मते मिळालेल्या सदस्यांना विजयी घोषित करावे. नंबर 8, सर्व वर्गातील पालक सदस्याची निवड झाल्यास सर्व पालकांमधून एक शिक्षकप्रेमी सदस्याची निवड करून घ्यावी आणि सर्व सदस्यांची निवड झाल्यावर या सर्व सदस्याची एक मीटिंग घ्यावी आणि पालक सदस्यामधून अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड करायला सांगावी. जर यामध्ये अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड करताना गोंधळ होत असेल तर पुढील 1 ते 2 दिवसामध्ये सुद्धा आपण जे समितीमध्ये सदस्य ज्यांना पालकांनी प्रतिनिधित्व दिलं आहे, सदस्य निवडलेला आहे, त्यांना त्याच लोकांना, तेवढ्याच लोकांना आमंत्रित करून अध्यक्ष उपाध्यक्ष ही निवड घ्यावी. तर मित्रांनो, हा एक छोटासा प्रयत्न होता, हा एक डेमो होता की शाळा व्यवस्थापन समितीची स्थापना, शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करताना कोणती काळजी घेणे आवश्यक आहे, कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडणे आवश्यक आहे, शाळा व्यवस्थापन समितीची रचना कशी, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.